त्याच्या कार्यक्रमाला कुणीही हजर राहणार नाही. बाप असला तरी त्याच्या कार्यक्रमाला हजर राहणार नाही. आणि ते सप्त्याच्या टायमाला जेवढे दंड वसूल होतील ते सप्त्याच्या टायमाला. आणि सप्ताह आपल्या गावामध्ये सप्ताह करतो, त्या सप्त्यामध्ये एकही मराठ्याचा महाराज दिसला नाही पाहिजे. मराठ्याचा महाराज पूर्ण कसला पाहिजे.
मंडळी, हा व्हिडिओ पहा. या व्हिडिओमध्ये एक माणूस या ठिकाणी ग्रामसभा भरलेली आहे आणि या ग्रामसभेमध्ये भर ग्रामसभेमध्ये चक्क एका जातीवरच या ग्रामसभेमध्ये बहिष्कार टाकला जातोय. या ग्रामसभेमधून चक्क मराठ्यांच्या दुकानामधून खरेदी करायची नाही, मराठ्यांच्या मेडिकलमधून खरेदी करायची नाही, मराठ्यांच्या टपरीमधून पुड्या घ्यायच्या नाही, मराठ्यांच्या दुकानामधून दारूही प्यायची नाही आणि सप्ताहाला देखील मराठ्यांचा महाराज देखील बोलवायचा नाही, अशा प्रकारचा ठराव झाला आहे. आणि हा ठराव होत असताना सर्व गावकरी देखील त्या ठिकाणी टाळ्या वाजत आहेत आणि त्या ठरावाला संमती देत आहेत. हे पाहून कोणत्याही एका सुज्ञ नागरिकाला महाराष्ट्रीयन मराठी माणसाचं मन दुखावल्याशिवाय आणि हेलावल्याशिवाय राहणार नाही की या पुरोगामी आणि संत महंतांच्या महाराष्ट्रात हे नेमकं काय चाललंय. हा बीड आहे की बिहार, हा महाराष्ट्र आहे की बिहार, असा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित झाल्याशिवाय राहणार नाही. पण मंडळी, कुठेतरी ह्या जातीपातीचं राजकारण आणि आपली जातपात बाजूला ठेवून आपण प्रत्येकानं माणूस म्हणून एक होणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी जे नेतृत्व करणारे ओबीसींचे नेते असतील किंवा मराठा नेते असतील यांनी देखील या गोष्टीकडं गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. नाहीतर हीच परिस्थिती कायम राहिली तर येणाऱ्या काळामध्ये खूप मोठी शोकांतिका आणि हे नेमकं काय वाढून ठेवलं आहे हा देखील प्रश्न. आणि येणारा काळ आपण जर नुसतं या गोष्टीकडे पाहत राहिलो तर सर्वच सुज्ञ लोकांना देखील हा येणारा काळ माफ करणारा आणि क्षमा करणारा नसेल.
दारू सुद्धा कुठेच प्यायची नाही. दारू सुद्धा मराठ्याची जिंकते आहे. बाहेर जायचं नाही तर मुंडेवाडीत दोन दुकान आहेत, मुंडेवाडीच्या दुकानावर प्यायचं आणि इथून खिशात घालून न्यायची, पण फाट्यावर घ्यायची नाही. मराठ्याच्या धाब्यावर जेवायला जायचं नाही. वंजाऱ्याच्या धाबा गावसालचं खेरकर बाबांना आपला बारगाव धाबा टाकलाय. मराठ्याच्या बारवर जाऊन दारू पेत बसायचं नाही. बाबा एकदा शपथ, हनुमान महाराजाच्या शक्तीनं आम्ही काय करणार नाही असं म्हणा.
या परिस्थितीवर आपल्याला काय वाटतं याबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनही प्रेस करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.